सिल्लोड जालना लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांनी सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी दुर्गा मंडळाच्या मैदानावर प्रचार सभेचे आयोजन केले होते.
यावेळी रात्री 8 वाजेची सभा 9 वाजेला सुरुवात झाली. प्रमुख पाहुण्यांचं आगमन होईपर्यंत स्थानिक कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं आणि 9:30 वाजता सभास्थळी प्रमुख पाहुण्यांचं आगमन होताच काही तरुणांनी घोषणा देण्यास सुरुवात केली. एक मराठा लाख मराठा, हमारा नेता कैसा हो, अशा प्रकारच्या घोषणा देऊन गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यामुळं एकच गोंधळ उडाला. या तरुणांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. तशाच गोंधळामध्ये सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले शेख समीर अब्दुल सत्तार, भाजपाचे तालुका अध्यक्ष अशोक गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य कौतुकराव मोरे, दिलीप दानेकर, विजय अवताडे, राष्ट्रवादीचे नेते ठगनराव भागवत, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन गाढे, रामचंद्र मोरे, संजय जामकर आदींनी थोडक्यात भाषण करून अर्ध्या तासातच प्रचार सभा गुंडाळली आणि सभास्थळावरून काढता पाय घेतला. विशेष म्हणजे निवडणूक झाल्यानंतर खासदार रावसाहेब दानवे हे कधीच घाटनांद्रा गावात आले नाही. इतरही कोणत्याच सुखदुःखात ते सामील होत नाही. विकास कामं करणं तर दूरची गोष्ट. हा राग तरुणांनी मनात धरून त्यांच्याविषयी नाराजी असल्यानं तरुणांनी घोषणा देऊन सभा उधळून लावली आणि आपली नाराजी यावेळी व्यक्त केली.
मागण्याचा अधिकार आहे. मी सर्व जनतेला, सर्व नागरिकाला, परिसरातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की आपलं मत हे कमळाच्या बटनासमोरील बटन.
या ठिकाणी बोलण्यातून आपल्या समाजाची मान खाली जाईल असं कोणी वागू नका. कवळ्याकाच्या मनोवृत्ती बाळगू नका. मराठा समाज फार मोठा आहे, मराठा समाजाचा मान फार मोठा आहे. या ठिकाणी मी ठगन भागवत यांना नम्रतेची विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
NTV news Marathi प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, छत्रपती संभाजीनगर.